दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
श्रावण महिन्यातील तिसऱ्या श्रावण सोमवारी त्र्यंबकेश्वर येथे लाखो भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळाली. ब्रह्मगिरी पायी प्रदक्षिणासाठी रविवारी रात्रीपासूनच भाविकांनी प्रस्थान सुरू केले होते. प्रदक्षिणा मार्गावर भाविकांच्या सोयीसाठी पालकांसाठी मोफत पाणी आणि उपवासासाठी विशेष पदार्थांचे आयोजन करण्यात आले होते. यामुळे प्रवासी आणि भाविकांना उपवासात कोणताही त्रास न होण्याची काळजी घेण्यात आली. या श्रावणी समारंभाला सुरक्षेसाठी त्र्यंबकेश्वर police ठाणे, नगर परिषद, मंदिर देवस्थान ट्रस्ट, आरोग्य विभाग, तहसील, पंचायत समिती यांनी एकत्र येऊन जबरदस्त व्यवस्था केली होती. प्रदक्षिणा मार्गावर असलेल्या पेगलवाडी, पैने, सामुंडी, तळेगाव, सापगाव ग्रामपंचायतींनी भाविकांसाठी मोफत पिण्याचे पाणी पुरवले. तसेच आरोग्य विभागाच्या आरोग्य पथकाने कोणत्याही आकस्मिक परिस्थितींसाठी तत्परता दाखवली. उपविभागीय police अधिकारी वासुदेव देसले यांनी दिलेल्या माहितीनुसार भाविकांच्या सुरक्षेसाठी तसेच आरोग्यविषयक काळजीसाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. कोणत्याही प्रकारच्या आपत्ती टाळण्यासाठी सर्व संबंधित विभागांना समन्वय साधला आहे.
आज श्रावणी तिसरा सोमवार, प्रचंड प्रमाणात भाविकांची गर्दी होती. रात्रभर पूर्णपणे आम्ही जागे आहोत.
CBS भेटले, CBS.
स्वतः माननीय police अधीक्षक साहेब बाळासाहेब पाटील ते देखील कॅम्प करून या ठिकाणी आहेत. ॲडिशनल SP साहेब देखील या ठिकाणी आहेत आणि आम्ही DYSP म्हणून या ठिकाणी सगळ्यांना बंदोबस्त करतो आहे. जवळपास आम्ही 4 ते 5 DYSP बंदोबस्तमध्ये आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात क्राऊड असल्यामुळे त्यांना नियंत्रण करत असताना जनतेला आम्ही आवाहन केलेलं आहे की आपली वाहनं जे बाहेरच्या बाजूला लावत आहेत, जनतेने देखील आमचं आव्हान स्वीकारलेलं आहे. जनतेचं पूर्ण सहकार्य आहे. तर लोकांना एवढीच विनंती राहील, उशीर जरी लागला दर्शनाला पण दर्शन 100% होणार, कारण की भाविकांच्या मनामध्ये एक भावना तयार होते, तिथे गेल्यानंतर आम्हाला पटकन बाहेर काढून फेकून देतात. त्यांना माझी विनंती राहील, कारण की आपल्याकडे जो कालावधी आहे त्या कालावधीमध्ये इतर पाठीमागच्या भाविकांना देखील दर्शन होणं अपेक्षित असतं, त्याच्यामुळे कमी वेळ द्यावा लागतो. त्याच्यामध्ये कुठल्याही भाविकांचं मन दुखवणं हा कोणता मंदिराचा किंवा त्या ठिकाणच्या कर्मचारी किंवा यांचा हेतू नसतो. त्यामुळे भाविकांनी एवढं समजून घेतलं पाहिजे. असलेला प्रचंड जो प्रवाह आहे भाविकांचा तो वेळेत बाहेर निघायला पाहिजे, या भूमिकेतनं कॅल्क्युलेशन चालू असतं.
त्र्यंबकेश्वरमध्ये या धार्मिक व भक्तिपर वातावरणामुळे भाविकांना सुरक्षित आणि समाधानकारक सेवा देणे हे या कार्ययोजना यशस्वी करण्याचे मुख्य उद्दिष्ट आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.